डॉ. हिना गावित यांची घर वापसी, भाजपमध्ये जाहीर प्रवेश. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आज मंगळवार 28 ऑक्टोबर दुपारी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. मुंबईतील भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि इतर पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला. डॉक्टर हिना गावित यांची ही घर वापसी झाल्याचे मानले जात आहे. यावेळी भाजपमध्ये प्रवेश केलेल्या प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये माजी जिल्हा परिषद सभापती हेमलता शितोडे, माजी जिल्हा परिषद सदस्य नागेश पाडवी, शिवसेना शिंदे गटाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य नितेश वळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे, निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य रूपसिंग तडवी, हिरा पाडवी, महेश तवर यांचा समावेश आहे. या सामूहिक प्रवेशाने नंदुरबार जिल्ह्यातील भाजपची ताकद आणखी वाढल्याने दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आज पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. 2014 पासून तर 24पर्यंत दोन वेळा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून निवडून आली आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी अक्कलकुवा मतदारसंघात केली होती आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचेही मनापासून आभार मानते. माझ्यासोबत अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, माजी पंचायत समिती सदस्य आहे, अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी खास करून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, तसंच नंदुरबार जिल्ह्याचे आमचे नेते आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचे मी मनापासून आभार मानते आणि वारंवार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह ज्यांनी धरला होता ते म्हणजे माझी लहान बहीण डॉक्टर सुप्रियाताई गावित, तिच्यासुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते. आणि पुन्हा एकदा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये आज प्रवेश दिल्याबद्दल मी पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार मानते.